आणि आता थेट जाऊयात नांदेडमध्ये विठ्ठल कांगणे सर बोलतायत ते पाहण्यासाठी. हे दृश्य आपल्याला लाईव्ह दाखवतात आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड. माजी खासदार आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. थेट जाऊयात पाहण्यासाठी.
ज्ञानेश्वर महाराजांनी भाषणं केली, ज्ञानेश्वर महाराजांनी ग्रंथ लिहिला. जे परिवर्तन पाहिजे होतं ते झालं नाहीये. आजही गावागावात कीर्तन चालू आहे. जगातला एकमेव देश आहे जिथं भाषण दिले जातात आणि जगातला एकमेव देश आहे पुन्हा सांगितल्या जाते की काही गधे सुधारायचे राहिले, पुन्हा नव्यानं भाषण चालू करा. एकमेव देश आपला आहे. या देशात एका दिवसात 1 लाख भाषण होत असतील नांदुरे सर, परिवर्तन काहीच नाहीये. का कोणीतरी येते बोलते, याचं काम आहे ते बोलायला बोलते, मला काही घेणं नाही. आता काही जण सहज आले असतील, काही आमचे पोरं न लागण्याचं कारण तिला गोळा शिकवायला गेला, ती लागली, हा इथंच राहिला असतील काही काही है ना. 5 वाजता तिच्यासोबत राऊंडला गेला अंधारात, हे का नाही, शाळा करायला गेला, याची शाळा झाली. असं बी काहींच्या नशिबात आलं असेल तर मी आवर्जून काय सांगायलो की इथं भाषणानं परिवर्तन होणार नाही. जगाला बदलायचंय तर पहिल्यांदा दृष्टिकोन बदला. आपण प्रशासनात गेलो, नोकरी लागलो तर आपल्या कुणी गोरगरिबाचा सन्मान व्हावा. नांदेड जिल्ह्यामध्ये पोलीस लागले, मुंबईला पोलीस लागले, त्या ठिकाणी तुमची रूम असेल, तुमचं क्वार्टर असेल तर गोरगरिबाचे लेकरं जेव्हा भरती येतील तेव्हा 2 लेकराचा तरी खर्च तुम्हाला त्याच्या राहण्या खाण्याचा उचलता आला तर खऱ्या अर्थानं हे विचार इथं साकार झाले. आता भाषणानं काही होणार नाही. त्याला काय येणाऱ्या काळात मी तर शब्द दिला बाबा, परभणीत मी जोपर्यंत जिवंत असेल तोपर्यंत परभणीत कुठली भरती असू द्या त्यांच्यासाठी मंगल कार्यालय, राहणं खाणं, एक भाऊ या नात्यानं, त्यांचा मास्तर या नात्यानं आजीवन मोफत करणार हा शब्द इथून द्यालो. इथून लय मोठा खर्च येत नाही है ना, ताकद बी लागती लोकांसाठी खर्च करण्याची. बाप मेल्यावर त्याचं श्राद्ध घालून फायदा नाही, माय मेल्यावर भली मोठी पुण्यतिथी साजरी करून फायदा नाही. जिवंतपणी कोणाच्या चेहऱ्यावर दुःख ओळखता आलं पाहिजे. तो मित्र मेला त्याच्या अगोदर त्याच्या चेहऱ्यावर टेन्शन काय, 1-2 मार्कांनी त्याचा रिझल्ट गेलाय, त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणता आलं पाहिजे ताण घेऊ नको. मी तुला करताना मायबाप या नात्याने त्याला एक शिकवण द्या. ती शिकवण कोणती की बाबा तू लहान होता तेव्हा तेव्हा माईला आपण दवाखान्यात नेलतं, दवाखान्यात गेल्यावर 5,000 रुपये डॉक्टरनं कमी करावे म्हणून आपण दोघं यरझाऱ्या मारू लागलो. 5,000 रुपये देताना अतिशय अडचणी मला आल्या होत्या. तू डॉक्टर झाल्यावर एकच काम कर, तुझ्या दवाखान्यात असा तुझ्या बापाच्या वयाचा एखादा ग्रस्त आला, त्याची बायको आली तर 5,000 रुपये कमी करायची म्हणण्याची वेळ तिथपर्यंत होणार, तुला मनानं कमी केले तर मी तुला शिकवलं याचा धन्य झाला.
हे तुम्हाला करता आलं पाहिजे आणि ते करता आलं तर मग कुठतरी भाषण सफल होईल. मी आवर्जून मुलींना मुलांना सांगेल, पोरो, तुमचं वय प्रेरणा देण्याचं नाहीये. अंतस्थ मनाने स्वतः जागृत व्हा आणि मनातून जेव्हा प्रेरणा निर्माण होते तेव्हा त्याला भाषणाची गरज नसते. म्हणून अतिशय मेहनत घ्या, मोठे व्हा, आपले स्वप्न साकार करा. आपल्या बापालाही कोण्या ठिकाणी बसवायची ताकद आपल्या हातामध्ये, ती ताकद निर्माण करा. या ठिकाणी मी आलोय, ज्या स्वाभिमानाची आग छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केली, त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, जो स्वाभिमान वापरण्याचा एक ग्रंथ या देशामध्ये अर्पण करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या नावाचा जयघोष करतो. तुम्ही आल्यावर काही जण जय श्रीराम म्हणू लागले, काही जण वंदे मातरम म्हणू लागले. आता सर्वच एकदा नारे द्या, जय श्रीराम, वंदे मातरम, भारत माता की, भारत माता की, इन्कलाब, इन्कलाब, हम सब, हम सब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मला या ठिकाणी बोलवलं, ज्यांचा सत्कार झाला, जे लागले त्यांच्यासाठी आवर्जून सांगेल की कई हार बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है. यहाँ से कर ली है मैंने मेरी जिंदगी की शुरुआत, ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है, अभी तो पूरी किताब बाकी है. जय हिंद, जय महाराष्ट्र. ताईचे आणि साहेबांचे हृदयाच्या तळापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय भगवान.
धन्यवाद सर. मी पुढे ज्या शिक्षकांचा सन्मान झाला त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपला एक ग्रुप फोटो होईल. ज्या सर्व शिक्षक बांधवांना विनंती करतो की आपला सन्मान झालेला आहे. आपण.